नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. बालमित्रांनो, कोविड नाईन्टीनच्या या कालावधीत आपली गतिशीलता मर्यादित झाल्यामुळे आपल्या शिक्षणाची गाडी रुळावरून घसरता कामा नये यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने तुम्हा विद्यार्थ्यांना घर बसल्या दर्जेदार शिक्षण प्रदान करण्यासाठी हे चॅनल सुरू केले आहे. बालमित्रांनो, मी तुमची व्हर्च्युअल टीचर अस्मिता गवंडी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक छानसा पाठ. चला तर मग आजच्या पाठाची सुरुवात करूया.
इयत्ता पहिली आणि आपला आजचा विषय आहे भाषा. आज आपण भाषेमध्ये अभ्यासणार आहोत माझे कुटुंब. चला तर बालमित्रांनो, माझ्या कुटुंबाची माहिती समजून घेऊया. निष्पत्ती. चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. चित्रातील व चित्रमालिकांतील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती आणि पात्र यांना एकसंधपणे पाहून त्याचे कौतुक करतात. चित्र बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग. या चित्रात तुला काय दिसत आहे? या चित्रात एक छोटी मुलगी आईला काहीतरी विचारत आहे. आईला सांगत आहे, अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते. आणि तिचं बोलणं आई ऐकत आहे. आई कॉम्प्युटरवरती काम करत आहे आणि कॉम्प्युटरवरती काम करता करता आई मागे वळून पाहते आहे.
हे चित्र बघ, या चित्रात तुला काय दिसते? या चित्रात बाबा बा-, बागेला पाणी घालत आहेत आणि ती त्यांची मुलगी घरातून बाहेर आली बागेमध्ये आणि बाबांशी बोलत आहे. बाबांना म्हणते, बाबा बाबा आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलली आहे, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? हे चित्र बघ आणि सांग, या चित्रात तुला काय दिसते? या चित्रात मुले मैदानात विटी दांडू खेळताना दिसत आहेत. एक मुलगा विटीने दा-, विटीला दांडीने मारत आहे आणि दोन मुलं त्या विटीचा कॅच पकडायला बसली आहेत. आणि त्याच वेळेला छोटी मुलगी तिकडून येते आणि ती दादाला म्हणते, दादा मला तुमच्या बरोबर खेळायचं आहे. म्हणजेच ती त्याची बहीण आहे. हे चित्र बघ आणि या चित्रात तुला काय दिसते? या चित्रात बगीचा आहे आणि बगीच्यातील बाकावर आजी आजोबा बसलेले आहे आणि ती छोटी मुलगी पुन्हा आजी आजोबांकडे येते आणि आजी आजोबांना म्हणते, आजी आजोबा तुम्ही इथे बसले आहात होय, चला आपण घरी जाऊया. माझे कुटुंब. चला तर मग बालमित्रांनो, आता आपण चित्रांविषयी अधिक गप्पा मारूया. आपल्या कुटुंबात कोण कोण असतं सांगा बरं? आजी आजोबा असतात, आई बाबा आहे, काका काकू असतात, आत्या असते, हो की नाही? आणि दादा असतो, ताई असते, ते सगळेजण आपल्या कुटुंबात असतात. हे चित्र पहा बरं. या चित्रातील आई काय करत आहे? तर कॉम्प्युटर वरती काम करत आहे, हो की नाही? म्हणजे कॉम्प्युटरवर काम करणारी जी आई आहे ती खूप शिकलेली आहे आणि नोकरी करणारी आहे, हो की नाही? आता सर्व स्त्रिया काम करतात, कॉम्प्युटरवरती काम करतात, हो ना? आणि त्या आईला विचारायला तिची मुलगी काय म्हणते बघा.
काय सांगते आईला ती मुलगी? अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते. ती आईला सांगत आहे की तिचा अभ्यास काय झाला आहे? पूर्ण झाला आहे. म्हणजे तिचा अभ्यास पण आई घेते की नाही, है ना? तुमचा अभ्यास पण आई घेते की नाही? त्याप्रमाणे तिचा अभ्यास आई घेते, हो ना? आणि ती आता आईला सांगते की तिचा अभ्यास पूर्ण झाला आहे आणि आता तिला कुठे जायचं आहे? बाबांकडे. बाबा कुठे आहे सांगा मला, बाबा कुठे आहेत? बाबा बागेत आहेत, म्हणून तिला बाबांकडे बागेत जायचं आहे. चला तर मग आपण तिच्या बरोबर बागेत जाऊया, पाहूया तरी तिचे बाबा बागेत काय करतात. ही पहा त्यांच्या घराच्या पाठीमागची बाग. या बागेमध्ये बाबा काय करत आहेत? झाडांना पाणी घालत आहेत, हो की नाही? आणि मग ती छोटी मुलगी काय विचारते बाबांना? बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, हो की नाही? त्यांची बाग खरंच किती सुंदर आहे, पहा बरं, बागेत खूप फुलं उमललेली आहेत, हो की नाही? तर बागेमध्ये किती सुंदर सुंदर फुले फुलली आहेत, म्हणजे छानपैकी फुलली आहेत, खूप फुलं आहेत बागेमध्ये. आता या बागेला बाबा छान पाणी घालतात, फुलझाडांची काळजी घेतात, जशी मुलांची काळजी घेतात तशी फुलांची काळजी घेतात, हो ना? म्हणून ती आता बाबांना काय विचारते? बाबा, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? म्हणजे बाबा जसं आईला कामात मदत करतात, बाबांना आई कामात मदत करते, तसं त्यांना बघून छोटी मुलं सुद्धा आई बाबांना मदत करायला तयार होतात, हो ना? आणि मग ती पुढे कुठे जाते? बाहेर मैदानात खेळायला जाते. मैदानात तिचा दादा काय खेळ खेळतोय पहा बरं. मैदानामध्ये विटी दांडू खेळतोय. मग दादा जेव्हा विटी दांडू खेळतोय ना, तेव्हा ती दादाला विचारते, दादा दादा, काय विचारते सांगा? दादा दादा, मलाही तुमच्या बरोबर खेळायचं आहे. म्हणजे तिला तिच्या दादा बरोबर खेळायचं आहे, हो की नाही? तिलाही मैदानात खेळायला आवडतं. तुम्ही सुद्धा तुमच्या दादा बरोबर खेळायला जाता की नाही बाहेर? तसंच तिला सुद्धा खेळायला जायचं आहे, दादा बरोबर खेळायचं आहे. आणि संध्याकाळी ती बागेत आली आहे, मित्रमैत्रिणींबरोबर बागेत खेळत आहे आणि सीसॉवर बसली आहे. हा सीसॉ आहे ना, त्याच्यावरती ती खेळत आहे. आता तिचं खेळून झालं का?
का बरं? तिचं खेळून झालं आणि ती कुठे आली? आजी आजोबांजवळ आली. हे आहेत तिचे आजी आजोबा, हो ना? आजी आजोबा बागेमध्ये तिच्या सोबत आलेत आणि बसले होते बागेमध्ये. मग आता ती आजी आजोबांना काय सांगते? आजी आजोबा, तुम्ही तर इथे बसले आहात होय, चला आता आपण घरी जाऊया, कारण आता तिचं खेळून झालेलं आहे, त्यामुळे ती आता आजी आजोबांबरोबर घरी जाऊया म्हणत आहे, हो ना? मग आता त्यांना घरी जायचंय कारण संध्याकाळ झाली आहे. मग तुम्ही सुद्धा संध्याकाळी खेळून झालं की घरी जाता की नाही? अभ्यासाला बसता ना? तसं आता तिलाही अभ्यासाला बसायचंय, म्हणून आता घरी जायचं आहे. मग ती मुल आपल्या मैत्रिणींसोबत काय काय खेळते माहितीये तुम्हाला? कधी कधी बॅडमिंटन खेळते, कधी सीसॉवर बसते, झोपाळ्यावर झुलते, हो ना? घरी असते की नाही तेव्हा बुद्धिबळ खेळते, सापशिडी खेळते. म्हणजे तिला घरातले बसलेले खेळ पण खेळायला आवडतं आणि बागेत जाऊन पण खेळायला आवडतं. तुमच्या कुटुंबात तुमचा बर्थडे असतो की नाही? हॅपी बर्थडे, वाढदिवस, तो तुमचे आई वडील, काका काकू, मित्रमैत्रिणी, आत्या, मामा मामी सगळे एकत्र येतात आणि साजरा करतात. तुम्हाला मजा येते की नाही तुमच्या हॅपी बर्थडेला? हो ना? खूप मजा करता की नाही? त्या कुटुंबाची ओळख आपण करून घेऊया. कोण कोण असतं तुमच्या कुटुंबात सांगा बरं मला. तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे? आजी आहे, आजोबा आहेत, आई आहे, बाबा आहेत आणि तुमचा लहान भाऊ पण आहे, हो की नाही? मग प्रत्येकाची ओळख करून देणार मला? जय बरं. ही आहे माझी आई. माझी आई घरीच असते आणि ती कॉम्प्युटरवरती काम करते. माझी आई घरात स्वयंपाक करते, माझ्यासाठी छान छान पदार्थ बनवते, मला जेवू घालते. ही माझी आई. हे आहेत माझे बाबा. माझे बाबा ऑफिसला जातात, काम करतात, संध्याकाळी घरी येतात आणि दर रविवारी बागेमध्ये फुलांची काळजी घेतात, झाडांना पाणी घालतात.
ही आहे माझी आजी. माझी आजी मला छान छान गोष्टी सांगते, माझ्यासाठी स्वेटर विणते आणि माझ्यासाठी खूप खूप खाऊ पण करते. ही माझी आजी. आणि तुम्हाला माहिती आहेत का, हे आहेत माझे आजोबा. माझे आजोबा मला बागेत फिरायला घेऊन जातात. माझे आजोबा पण मला खूप छान छान गोष्टी सांगतात. आणि हा आहे माझा छोटा भाऊ, ज्याच्याशी मी खूप खूप खेळते, त्याच्याशी गप्पा मारते. हा माझा भाऊ. तुम्हाला माहितीये का, या दोन दोघी जणी आहेत ना, या दोन माझ्या मैत्रिणी, रीमा आणि रमा, या दोन माझ्या मैत्रिणी आहेत. बरे का मित्रांनो, ही मी आहे, हे माझे बाबा आहेत आणि ही माझी आई आहे. हे दोघही म्हणजे माय फादर अँड मदर, माझे आई आणि बाबा हे माझे पालक आहेत. ही माझी बहीण आहे आणि हा माझा भाऊ आहे. माझी ताई आणि दादा, आम्ही तिघही भावंड आहोत. हे माझे आजोबा, ग्रँडफादर, आणि ही माझी आजी म्हणजे ग्रँडमदर. आजी आणि आजोबा हे माझे ग्रँडपेरेंट्स आहेत. म्हणजेच माझ्या बाबांचे ते आई आणि वडील आहेत. म्हणजे माझ्या बाबांचे ते पॅरेंट्स आहेत, पालक आहेत. माझ्या आजी आजोबांना अजून एक मुलगा आहे, म्हणजे माझे काका. माझ्या वडिलांचे ते भाऊ आहेत. आणि ही त्यांची बायको म्हणजे माझी काकू, आणि ही त्यांची मुलगी म्हणजे माझी चुलत बहीण. आम्ही सगळे एकत्र राहतो. ही आमची फॅमिली आहे. हे आमचं एक कुटुंब आहे. आता मला सांग बरं, हे माझे कोण आहे? हे माझे बाबा आहेत. अगदी बरोबर. कोण आहे सांगा बरं? ही माझी आई आहे. व्हेरी गुड, अगदी बरोबर.
आणि आता मला सांगा, हा माझा कोण आहे? हा माझा दादा आहे. अगदी बरोबर. तुला बहीण आहे का? हो आहे, मला बहीण आहे. तुला बहीण आहे का? नाही, मला बहीण नाही. आता याला बहीण नाहीये, हो ना? म्हणून त्याने काय सांगितलं? मला बहीण नाही. तुला भाऊ आहे का? हो आहे, मला भाऊ आहे. तुला भाऊ आहे का? नाही, मला भाऊ नाही, कारण याला फक्त बहीणच आहे, हो की नाही? म्हणून याला भाऊ नाही. मित्रांनो, माझ्या कुटुंबाची माहिती समजली ना तुम्हाला? आता मला तुमच्या कुटुंबाची ओळख करून द्या. मला सांगा, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे? मला तुमच्या कुटुंबाची पण माहिती ऐकायला आवडेल. Thank you. धन्यवाद बालमित्रांनो.
बालमित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पाठ? आवडला ना? मग माझे जर असे छान छान पाठ तुम्हाला पाहायचे असतील ना, तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, या पाठांचे तुम्हाला जर पहिल्यांदा नोटिफिकेशन हवं असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.